नमस्कार, विनायक स्पाईन हॉस्पिटलमध्ये आज आपले स्वागत आहे. विनायक स्पाईन हॉस्पिटल हे फक्त आणि फक्त मणक्याचेच हॉस्पिटल आहे, जिथे ॲडमिट होणारे, OPDला दाखवणारे आणि शस्त्रक्रिया करणारे हे सर्वच पेशंट फक्त आणि फक्त मणक्याचे असतात. तशाच प्रकारे आज एक मणक्याचे पेशंट आपल्यासमोर आहेत. पेशंटचं नाव आहे Ajay Jadhav, वय वर्ष 23, ते राहणार फलटण या ठिकाणावरून आलेले आहेत. तर आता आपण त्यांनाच विचारूया की त्यांना मणक्याच्या ऑपरेशनाच्या अगोदर काय काय त्रास होता, त्यांनी किती वर्ष तो त्रास अंगावरती काढला किंवा किती वर्षांपासून त्यांना तो त्रास होता आणि आत्ता त्यांची परिस्थिती काय आहे. नमस्कार सर, मला जरा तुम्ही सांगा की तुम्हाला हा जो मणक्याचा त्रास होता तो काय काय होता?
नमस्ते. म्हणजे मला कमरेच्या गाद्या सरकल्या होत्या. फलटणमध्ये MRI वगैरे काढला, त्यात आम्हाला इतकं डिटेलमध्ये कळलं नाही, त्यामुळे आम्ही इकडं पुण्यात आलो.
हां,
हा त्रास मी अंगावरती दोन वर्ष काढला.
त्रास काय काय होता?
त्रास मनकं सरकून मनकं दुखायला, कंबर दुखत होती.
हां,
कंबर दुखल्यामुळे नसा दुखत होत्या दोन्ही पायाच्या अशा.
अच्छा, दोन्ही पायाच्या मागच्या नसा पूर्णपणे दुखत होत्या. अच्छा,
पूर्णपणे दुखत होत्या, त्यामुळे लय त्रास झाला. आणि आता ह्या 8-10 दिवसामध्ये मला खूपच जास्त त्रास सुरू झाला, त्यामुळे दोन्ही पायाच्या नसा दुखत होत्या.
आहो, हां हां.
आणि ह्या 8 दिवसात मला खूपच त्रास झाला, त्यामुळे मी इथं येऊन सरांचे अपॉइंटमेंट घेऊन त्यांनी मला ऑपरेशन सजेशन दिलं.
हा त्रास किती वर्षांपासून होता?
हा त्रास मला 2 वर्षापासून होता.
2 वर्षापासून हा त्रास होता तुम्हाला. वय वर्ष 23, 2 वर्ष म्हणजे 21व्या वयातच हा त्रास तुम्हाला सुरू झाला.
23. हो.
तेव्हापासून तुम्ही बाहेर कुठे काही औषधोपचार केले?
हो, केले ना.
अच्छा, त्यामध्ये काय काय औषधोपचार केले?
आयुर्वेदिक केले, त्याच्यानंतर फलटणमध्ये मोठमोठ्या डॉक्टरांना दाखवलं, तरी पण काय इफेक्ट काय पडला नाही.
अच्छा, त्याच्याने काहीही फरक पडला नाही, बरोबर. आणि आत्ता तुम्ही डॉक्टर Avneesh Gupte सरांकडे ज्यावेळेस आले त्यावेळेस डॉक्टर Avneesh Gupte सरांनी तुमचा MRI check करून तुम्हाला ऑपरेशनचा सल्ला दिला मणक्याच्या, बरोबर.
हो.
आता ऑपरेशनचा सल्ला दिल्यानंतर तुमचं आत्ता हल्लीच ऑपरेशन झालेलं आहे मणक्याचं.
हो.
मणक्याच्या ऑपरेशनानंतर तुम्ही किती वेळात चालले?
ऑपरेशन नंतर मी 2 तासातच चाललो. भूल उतरल्यानंतर.
तुम्ही 2 तासात लगेचच चालले.
भूल उतरल्यानंतर.
ज्यावेळेस तुम्ही 2 तासानंतर लगेचच चालले त्यावेळेस जो तुमचा अगोदरचा त्रास होता, कंबर दुखत होती किंवा पाय दोन्ही दुखत होते, बरोबर, तो पूर्णपणे राहिला?
हो. हो, राहिला.
त्या 2 तासानंतर आत्तापर्यंत तुम्ही एकंदरीत किती किलोमीटर चालले असाल अंदाजे?
अंदाजे 3-4 किलोमीटर चाललो असेल.
अच्छा, डॉक्टर Avneesh Gupte सरांनी तुम्हाला मणक्याच्या ऑपरेशनाची गॅरंटी दिली होती, त्याप्रमाणे तुम्हाला रिझल्ट आले?
हो, दिली ना. हो, आलो.
मला जरा तुम्ही चालून दाखवता का तुम्ही कसं चालताय? चला फिरा.
आता तर तुम्ही अगदी नॉर्मल माणसासारखं चालताय, कसलाही त्रास तुम्हाला काही नाही आहे.
हो, नॉर्मल माणसाने. हो.
2 वर्षांचा त्रास आणि बरे व्हायला फक्त तुम्ही 2च तास घेतले. 2 तासामध्ये पूर्णपणे तुम्ही ठणठणीत. मला सांगा, आता तुम्ही ज्यावेळेस इथून घरी जाल त्यावेळेस तुमच्यासारख्याच त्रासाने वेधलेले अजून भरपूर पेशंट तुम्हाला दिसणार आहेत, त्या लोकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
हो, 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 दिसणार त्यांना आम्ही सल्ला देऊ की डॉक्टर गुप्ते यांच्यापाशी येऊन 100% रिझल्ट आहे, तर इथं या म्हणून त्यांना आम्ही सल्ला देऊ.
अच्छा, म्हणजे थोडक्यात जर तुम्हाला मणक्याचा त्रास असेल आणि MRIमध्ये तुमची गादी भरपूर सरकलेली असेल तर योग्य वेळी योग्य उपचार घेणं हे अत्यावश्यक आहे.
हो.
जर वेळेत उपचार झाले नाही तर तो त्रास तुमचा वाढून तुमच्या जीवानिशी पण येतो आणि तुम्ही पॅरालिसिस होऊन झोपून पण जाऊ शकता.
हो. हो, हो.
वेळेत जर उपचार झाले तर तुम्ही पूर्णपणे ठणठणीत होऊन तुमच्यासारखेच बाकीचे देखील चालू शकतात, बरोबर?
हो, हो.
आता मला तुम्ही गाडी चालवून सुद्धा दाखवणार आहात आणि पायऱ्यासुद्धा वर खाली करून दाखवणार आहात, कारण तुम्ही तरुण आहात.
हो. हो.
जर ह्या वयात तुम्ही जर तुम्हाला जर सांगितलं की गाडी चालवू नका, पायऱ्या वर खाली करू नका किंवा बाकीची काही कामं करू नका, तर तुम्ही पूर्णपणे खचून जाणार, बरोबर की नाही?
हो.
पण त्याच सर्व गोष्टी जर तुम्ही इथे करून गेले तर तुमचा आत्मविश्वास तुमच्याजवळ आहे की तुम्ही घरी जाऊन सुद्धा सर्व गोष्टी करू शकता.
हो.
तुम्ही खुश आहात?
हो, 100%.
नक्की. चला आता आपण तुम्हाला गाडी चालवताना वगैरे बघूया. धन्यवाद.
No. No.